नमस्कार मित्रांनो, मी प्रणित बंडवे, माझ्या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही नवीन गेम घेऊन आलो आहे आज. तर आम्ही एक गेम खेळणार आहे. तुम्ही म्हणत असाल या डिशमध्ये काय चिठ्ठ्या आहेत तर काय करणार, तर चिठ्ठ्यामध्ये आम्ही एक ऍक्टिव्हिटी लिहून ठेवलं आहे, ते आम्ही करणार आहे. पहिला प्रिन्स चिठ्ठी उचलणार, मग मी उचलणार. जो प्रिन्स प्रिन्सने उचलला, प्रिन्सला जे चिठ्ठीमध्ये लिहिलं आहे ते प्रिन्सला करायचंय. तर बघूया आता चिठ्ठ्या आम्ही थोडं मिक्स करतो आणि आता गेमला आम्ही सुरुवात करतोय. रेडी आहे ना?
हा.
तर पहिली चिठ्ठी प्रिन्स उचलतोय. उचल, ओपन कर. बघूया मित्रांनो चिठ्ठीमध्ये काय आलंय ते. आणि चिठ्ठीमध्ये आलंय काय आलंय सांग, जोरात सांग.
समाजने पंधरा.
तर मित्रांनो याला उठाबशा पंधरा मारणे आलंय. तर आता ह्याच्याकडून आपण पंधरा उठाबशा करून घेऊया. थांबा दाखवतो तुम्हाला. थांब थांब, चिठ्ठी आता फाडून टाकूया. चिठ्ठीत लिहिलं होतं उठाबशा मारायचे पंधरा. काय रे प्रिन्स, रेडी आहेस का?
हा.
तर थ्री टू वन स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. तर प्रिन्सने मी चिठ्ठीत लिहिल्याप्रमाणे पूर्ण पंधरा उठाबशा मारल्या आहेत. कसं वाटतंय तुला आता?
बेकार एकदम.
तर चला आता दुसरी चिठ्ठी मी उचलतो. चला हा माझी बारी आहे, दे मी तू मिक्स करून दे. आ भीती वाटते, जा भीती वाटते. तर बघूया मित्रांनो काय येतंय. स्टंट करणे असं माझ्या चिठ्ठीमध्ये लिहून आलंय. तर चला करूया, ते स्टँड करून दाखवूया याला. मला काय आता स्टँड काय आठवत नाही आणि त्यामुळे आता प्रिन्स करणार आहे. दाखव, माझ्यावरचा प्रिन्स करतोय हा. बस बस, ठीक आहे ठीक आहे. तर आता मित्रांनो स्टंट करून झालंय. आता तिसरी चिठ्ठी उचलूया. चल. आओ मित्रांनो, जे पाहिजे होतं तेच, मनात भीती होती तीच झाले आणि प्रिन्सला ती भेटले. चिठ्ठीमध्ये लिहिलंय स्वतःच्या तोंडाला पीठ पासून घेणे. तर एकच मिनिट आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे पीठ घेतलंय, लाव तुझ्या तोंडाला, लाव लाव लाव, फास्ट फास्ट तोंडात.
पूर्ण पाच. आणि वरती बघ, वरती बघा मित्रांनो, मित्र- मित्रांनो इकडे बघा. मित्रांनो, बघू शकता याचं तोंड बघा, शेवटपर्यंत असाच राहणार आहे. आता माझी बारी आहे. धर.
तर बघूया माझा मामा काय करते. कर.
धकधक होत आहे मित्रांनो. दहा पुशअप माझ्या आवडीचं आलंय मला, तर आता मी दहा पुशअप मारणार नाही. या
मामा पुसक मारते, बघूया काय करते.
या, दोन दोन चिट्ट्या उडवून झाल्या आहेत. तर आता प्रिन्सची बारी आहे. ठीक आहे, काय सांग? एका पायावर दोन मिनिट उभे राहणे. तर याला आलंय एका पायावर दोन मिनिट उभा राहायचंय. राहशील का?
हा.
कमी करू?
मित्रांनो, आता मी एक पायावर उभा राहते दोन मिनिटं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला.
चला, स्टार्ट झालेलं आहे मित्रांनो. त्याची रिॲक्शन बघा काय होते. <laughs> बघूया काय चॅलेंज पूर्ण करू शकतोस. दोन मिनिटं उभा राहू शकतो पायावर? मित्रांनो, अजून एक मिनिट, अर्धा मिनिट झाला आता सर, तरी त्याची हालत बघा काय होते. सर्व हार्ड ऍक्टिव्हिटी त्यालाच आले. मला वाटत नाही दोन मिनिटं राहील. आताच एक मिनिट झालंय. स्किप करतोयस काय?
नाही.
मित्रांनो, गडी काय ऐकत नाही. झाला आता हरणार मित्रांनो. झाला आता, पडला पडला पडला, वाचला. बघूया काय होतंय आता. फक्त वीस मिनिट सेकंद, वीस सेकंद थांबला तर हा चॅलेंज पूर्ण होईल.
फक्त दहा सेकंद. पाच, सहा, चार, तीन, दोन, एक. आणि चॅलेंज कंप्लीट केलं अशा तऱ्हेने प्रिन्सने. कसं वाटते आता तुला?
एकदम एकदम भरपूर बेकार वाटते यार सगळं मला. हात करीन ना.
परत करशील का चॅलेंज माझ्यासोबत? आता प्रिन्सने केलेलं आहे दोन मिनिटं चॅलेंज कंप्लीट एका पायावर. आता माझी बारी आहे, दे मिक्स करून दे. तेव्हा चांगलं येऊ दे रे, नाच वगैरे नको येऊन दे, तकतकी नको. ऍक्टिंग करणे. तर मित्रांनो आता मला ऍक्टिंग करायची आहे, तर माझं चॅलेंज बोलतोय प्रिन्स करणार आहे. काय रे, करशील ना?
हा.
ठीक आहे. तर मित्रांनो आता प्रिन्स ऍक्टिंग करून दाखवणार आहे. कोणाची करणार आहे?
आईची.
तर मित्रांनो तो त्याच्या आईची ऍक्टिंग करणार आहे, म्हणजे त्याच्या पप्पाच्या आईची ऍक्टिंग करणार आहे. चल कर.
हे रांडेचं ऊन, सकाळ झाली, सकाळचे सहा वाजले.
मित्रांनो, आता प्रिन्सला चिठ्ठी उचलतोय, ती त्याला येईल ते मी करणार आहे, कारण का त्याने माझे माझ्यावरची ऍक्टिंग त्याने केले. उचल. डान्स वगैरे नको सुंदर मित्रांनो. च्या गावात मित्रांनो भांडी घासायची आहेत. तर चला चॅलेंज मधलं तर पूर्ण करूया. चलो भांडी घासणे.
आता तर माझा मामा भांडी घासायचा तास घेतलेला आहे, हा कंप्लीट करते.
तर मित्रांनो आत्ताच भांडी घासून आले, तुम्ही बघितलात. तर आता परत माझी बारी आहे, ती चिठ्ठीत फेकून दे. मित्रांनो फक्त डान्स करणे एक चिठ्ठीमध्ये लिहिलंय, माझ्यावर येऊन दे नको, मला डान्स नाही करता येत. तर मित्रांनो मला आलेला आहे जोक सांगणे, तर आता याला मी एक जोक सांगतो बस.
नाही.
तर आता याला सांगतो जोक सांगतो काहीतरी. तर मित्रांनो याला मी एक जोक सांगणार आहे, मला पण हसायला येतंय तरी पण मी याला सांगतो. एक होता राजा, एक होती राणी.
हा.
संपला माझा जोक, चला आता घरी.
तेच.
तर मित्रांनो आता प्रिन्सची बारी आहे. तर आता प्रिन्स बस प्रिन्सची बारी आहे आता मित्रांनो. आता बघूया प्रिन्स काय करतो. ही होती.
डान्स.
तर मित्रांनो, त्याला डान्स कराय डान्स करणे आलाय, तर मी त्याला डान्स करायला सांगतो.
ए, मी नको, तू कर, तू कर.
तर ठीक आहे, डान्स मी करेन आणि प्रिन्सला मी ही चिठ्ठी देतो.
चल,
तर प्रिन्सला आलंय सिंग गाणं, काय बघ, हा एक गाणं गायचं आहे.
गाणं.
तर प्रिन्स तुम्हाला एक गाणं सांगणार, बोलून दाखवणार आहे. बस इथे जोरात बोला, जोरात बोल, बोल सय्यारा बोला.
सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है. सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है.
तर मित्रांनो, याने सय्यारा गाणं गायलंय त्याने. तर आता लास्ट चिठ्ठी उरली आहे ती माझी आहे, तर मी याला एक डान्स करून दाखवतो.
डान्स.
चला, प्रिन्सने परत एक चॅलेंज घेतणार आहे, त्याला काहीतरी गिफ्ट देऊ. माझे चॅलेंज त्याने तीन चॅलेंज माझे तो करतोय, तर कारण का तो डान्स क्लासला जातो, तर आता तो काहीतरी आपल्याला डान्स करून दाखवणार. दाखव. हे रूपाची खान दिसत मान माईन का चकरा नकरा चकरा चकरा. शांताबाई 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 शांताबाई, हे रूपाची खान दिसत मान. मित्रांनो, याने माझे तीन टास्क केले पूर्ण, तर त्याला मी ट्रॉफी देतोय. ठीक आहे, चला भेटूया, व्हिडिओ एंड करूया मित्रांनो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.